आपण विचार करा, तो काळ असा होता की जगातल्या आक्रांत्यांनी भारताला लुटण्याकरता भारतावर आक्रमण केली आणि जगातल्या या आक्रांत्यांना माहिती होतं भारताची ताकद ही भारताच्या अध्यात्मात आहे, भारताची ताकद ही भारतीयांच्या भाविकतेत आहे, भारताची ताकद इथल्या मंदिरांमध्ये, इथल्या घाटांमध्ये, या ठिकाणी त्यांना जी ऊर्जा मिळते त्या सर्व प्रेरणा स्रोतांमध्ये आहे. हा भाविक या ठिकाणचा भारतीय नागरिक याच्या भावनेला जर आपण ठेस पोचवली तर आपण भारताला गुलाम करू शकू. आणि म्हणून या सगळ्या आक्रांत्यांनी कुठे काशीचं मंदिर तोड, कुठे अयोध्येचं मंदिर तोड, कुठे कृष्णाची जन्मभूमी तोड, एकापेक्षा एक सगळे आमचे ज्योतिर्लिंग भंग करण्याचं काम आणि आमचं तेज तप भंग करण्याचं काम हे त्या ठिकाणी केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये पुण्यश्लोक अहिल्या मातांनी ठरवलं, मी केवळ माझ्या राजापुरतं राज्यापुरतं विचार करणार नाही, अखिल हिंदुस्थानाची जबाबदारी देखील माझी आहे. देव देश आणि धर्माकरता जे हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलं त्यातल्या देव देश आणि धर्माची आता जबाबदारी माझ्यावर देखील आलेली आहे. आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केदारनाथ पासनं वाराणसीपर्यंत आणि सोमेश्वर पासनं रामेश्वरापर्यंत आपली सगळी मंदिरं त्या ठिकाणी बांधून काढली, घाट बांधून काढले आणि त्या परकीय आक्रमकांना सांगितलं, अरे तुम्ही किती आक्रमण केलं तरी आमचा देव देश आणि धर्म तुम्ही मिटवू शकणार नाही. हा देव देश आणि धर्म आमच्या रक्तामध्ये आहे, तो मिटवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. हे सांगणाऱ्या जर कोणी होत्या तर त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होत्या.